श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल आपण पाहत आहात. श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या. बारामतीत जोपर्यंत चित्र स्पष्ट होत नाही तोपर्यंत महायुतीत आम्ही काम करणार नाही, अशी माहिती लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी दिली.
कालच राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब इथे सोलापुरातील राष्ट्रवादीच्या दिली होती आणि त्यात स्पष्टपणाने त्यांनी सूचना दिली की आपण सर्वांनी एकत्रितपणाने काम करायचं आहे. आम्हा सोलापूरच्या पदाधिकाऱ्यांची अशी स्पष्ट भूमिका आहे. मतदारसंघामध्ये जोपर्यंत महायुतीचे सहभागी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि त्या विजय शिवसेनेचे विजय शिवतारे भूमिका बारामती मतदारसंघामध्ये घेतलेली आहे. मतदारसंघाचं चित्र जोपर्यंत स्पष्टपणानं महायुतीच्या राष्ट्रवादी पक्ष पाठिंबा जाहीर करत नाही तोपर्यंत तमाम सोलापूर शहरातील देखील राष्ट्रवादी हा महायुतीतील जो उमेदवार असेल त्या आम्ही देखील करणार नाही. आदरणीय दादांचा आणि तटकरे साहेब की महायुतीचं काम करा, परंतु बारामती मतदारसंघ हा त्याच्यामुळे बारामती मतदारसंघामध्ये माननीय हर्षवर्धन पाटील यांनी त्यांची स्पष्ट भूमिका महायुतीचा उमेदवार जाहीर करत नाहीत तोपर्यंत राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हे महायुतीचं काम करणार नाही, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. धन्यवाद.